पुणे महानगरपालिकेमधील शिक्षण मंडळाचे माजी अध्यक्ष प्रदीप उर्फ बाबा धुमाळ तसेच माजी विरोधी पक्षनेते दीपाली धुमाळ यांच्या संकल्पनेमधनं अयोध्येमधील प्रभू श्री रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेच्या पूर्वसंध्येला गीत रामायण सामूहिक रामरक्षा पठण कार्यक्रम वारजे परिसरात घेण्यात आला. हा कार्यक्रम नादब्रह्म सोसायटी शेजारील मैदानामध्ये वारजे या ठिकाणी संपन्न झालाय. हजारो नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती. कार्यक्रमाचं आयोजन राजयोग प्रतिष्ठान, श्रीमंत राजयोग गणेश मित्र मंडळ, सम्राट मित्र मंडळ, आझाद हिंदू मित्र मंडळ, राजयोग भजनी मंडळ, वारजे हायवे परिसर विकास प्रतिष्ठान यांच्या सहकार्यानं संपन्न झालाय. यावेळी गीत रामायणामधील सुंदर पंक्ती सादर करण्यात आली आहे. यावरून मंत्रमुग्ध होऊन नागरिकांनी देखील त्यांना चांगलीच दाद दिली आहे. यावेळी बोलताना कार्यक्रमाची रूपरेषा आणि अयोध्येमधील श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना याविषयी सर्व नागरिकांना धुमाळ परिवारानं शुभेच्छा दिल्या आहेत.
अयोध्येमध्ये रामलल्लाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम संपूर्ण हिंदुस्थानमध्ये या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि गेले हजारो वर्षापासूनची सर्व हिंदुस्थानमधील सर्व बांधवांची भगिनींची एक इच्छा होती की अयोध्येमध्ये रामलल्लांची मूर्ती आणि भव्य असं मंदिर त्या ठिकाणी उभारावं, अशा प्रकारची प्रत्येकाच्या भारतीयांच्या मनामध्ये एक प्रामाणिकपणे इच्छा होती आणि ती इच्छा अर्थाने पूर्ण होते आणि त्यामुळं संपूर्ण भारत देशभर अतिशय एक राममय वातावरण निर्माण झालेलं आहे आणि अशा या राममय वातावरणामध्ये सुद्धा आमचं वारजे परिसरसुद्धा कुठं कमी पडता कामा नये या उद्देशाने आम्ही आज उद्याच्या कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला आज आम्ही आमच्या परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने, सर्व प्रतिष्ठानच्या वतीने आज रामलल्लांच्या आगमनाच्या पूर्वसंध्येला आम्ही एक गीत रामायणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या गीत रामायणाबरोबर सामूहिक रामरक्षा पठण हा सुद्धा आमच्या परिसरातील सर्व स्थानिक मंडळी या ठिकाणी पठण करणार आहेत. ह्या गीत रामायणाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या रामायणामधील जे सर्व संगीतमय गीतं आहेत त्याचं सादरीकरण आमच्या या परिसरातील स्थानिक सर्व कलाकारांनी हे गीत रामायण कार्यक्रम बसवलेलं आहे. गीत रामायणाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमच्या या परिसरातील हजार ते दीड हजार नागरिक, मग ते महिला असतील, पुरुष असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, मुलं असतील, असे दीड एक हजार नागरिकांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आपला आनंद या ठिकाणी उल्लसित केलेला आहे. त्या निमित्ताने आमच्या या परिसरातील लहान लहान मुलांनी राम, सीता, लक्ष्मण असेल, हनुमान असेल, यांच्या प्रतिकृती किंवा वेशभूषा करून त्याचंही सादरीकरण या कार्यक्रमाच्या निमित्ताने लहान मुलांनी केलं. आणि त्याचबरोबर आमच्या या परिसरातील लहान मुलांनी एक श्रीराम सायकल फेरी, जवळपास दीडशे लहान मुलांनी सायकल फेरी आयोजित करून या परिसरामध्ये एक जनजागृती करण्याचं काम आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने केली. मी सर्व रामभक्तांचं, भाविकांचं मी मनापासून आभार मानतो की या आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि संपूर्ण परिसर राममय वातावरणात या ठिकाणी पार पडला. मी रामलल्लाच्या आगमनाच्या निमित्ताने सर्व हिंदुस्थानमधील सर्व नागरिकांना शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
अमोल उन्मले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.